नमस्कार, मी प्रज्ञा दळवी. मी आज माझ्या आईबाबांबद्दल बोलणार आहे. आईबाबा म्हणजे आपल्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाचं अधिष्ठान. आज मी जी काही आहे ती त्यांच्यामुळे, त्यांच्या संस्कारांमुळे. माझ्या बाबांचं छत्र मला वयाच्या 65व्या वर्षापर्यंत लाभलं आणि आईचा वरदहस्त अजूनही माझ्या शिरावर आहे. मी स्वतःला फार भाग्यवान समजते की मी मायेच्या छत्राखाली आहे. आता मी थोडं माझ्या बाबांबद्दल बोलणार आहे. मला जर कोणी विचारलं की सर्वात म्हणजे सर्व जगात चांगले बाबा कुठले, तर मी म्हणेन माझे बाबा. अतिशयोक्ती नाही बरं, खरंच अगदी खरं. अहो, आम्ही चौघी बहिणी, 60-65 वर्षापूर्वीचा काळ म्हणजे मुलगा हवाच ह्या विचारांचा पगडा असलेला काळ. पण त्या काळातही माझे वडील पुरोगामी विचारांचे होते. त्यांनी आम्हाला मुलांसारखंच वाढवलं. रादर आम्हाला ते मुलगेच म्हणायचे. मुलांचा सर्वांगीण विकास म्हणजे आमचा सर्वांगीण विकास हा त्यांनी ध्यास घेतलेला होता. अहो, आम्ही अगदी लहान असताना शाळेच्या वह्या पुस्तकांना कव्हर घालायला पण त्यांनी शिकवलं. प्रत्येक वहीला कसं कव्हर घालायचं, कसं फोल्ड करायचं हे त्यांनी शिकवलं. रादर शेवटच्या पुस्तकापर्यंत ते आमच्या बरोबर बसलेले असायचे. ते कधी आधी उठले नाहीत आणि आम्हाला उठून दिलं नाही. ते सगळं काम केल्यावरच उठायचे. एवढंच नाही तर आम्ही विशेषतः परीक्षेला जाताना आमच्या कंपॉस बॉक्समध्ये पेन्सिलला टोक केलेली आहे की नाही, पेनात शाई आहे की नाही, खोडरबर घेतलेले आहेत की नाही, हे स्वतः जातीने बघायचे. आणि पेपर व्यवस्थित लिहायचा, सगळं चेक करायचा, चेक केल्याशिवाय पेपर द्यायचा नाही हे त्यांचं सांगणं असायचं. आणि हे फक्त मलाच नाही बरं का, मी आणि माझी सगळ्यात धाकटी बहीण, आमच्या 10 वर्षाचं अंतर, पण चौघींनाही हे सांगणं असायचं आणि चौघींचीही ते जातीने काळजी घ्यायचे. आणि नुसता अभ्यासच नाही, प्रत्येकीची आवड काय आहे याचा विचार त्यांनी केलेला असायचा. मला नाटकाची आवड, तर एकदा आई बाबा माझे बाहेर गेले आणि घरी आल्यावर मला म्हणाले, तुझं नाव आम्ही नाट्य शिबिरात घातलंय. अहो, मी एवढी खुश झाले. पहिले 2-3 दिवस तर ते मला पोचवायला पण आले शिबिरापर्यंत. त्याचा फायदा मला एवढा झाला की मला कॉलेजमध्ये बक्षिसं मिळाली. मला बँकेत नोकरी लागल्यावर इंटरबँक कॉम्पिटिशनला, इंटरब्रँच कॉम्पिटिशनला मला बक्षिसं मिळाली.
आणि माझं नाटक बघायला ते यायचे. पण बाहेर आल्यावर त्यांच्या डोळ्यात कौतुक दिसायचं आणि पाठीवर जी थाप मिळायची त्यात सगळं भरून पावायचं. त्यांनी कधीही मोठ्याने कौतुक केलं नाही लोकांना कळेल असं. तसंच त्यांचं, आम्ही दहावीत असताना आम्ही मोठ्या सोसायटीत राहायला गेलो. तिथे बॅडमिंटनचं कोर्ट होतं. आमच्या वडिलांनी आमचे वायफळ लाड कधीच केले नाहीत, पण तिथे कोर्ट आहे आणि कोर्टमध्ये बॅडमिंटन शिकवायला आहेत म्हटल्यावर त्यांनी आम्हाला चौघींनाही रॅकेट्स आणून दिल्या, शूज आणून दिले. आम्ही चौघीही खेळायला लागलो. रोज अर्धा तास तरी बॅडमिंटन खेळायचंच असा त्यांचा आग्रह असायचा. त्याचा फायदा आम्हाला, मला आणि माझ्या पाठच्या बहिणीला, आमच्या 1.5 वर्षाचंच अंतर, आम्हाला दोघींनाही कॉलेजमध्ये झाला. आम्ही सिंगल्स आणि डबल्स दोघी एकत्र खेळायचो आणि डबल्स खेळल्यावर डबल्समध्येही प्राईज मिळायचं, दोघींना सिंगल फर्स्ट सेकंड प्राईज मिळायचं. तसंच माझ्या धाकट्या दोघी बहिणींना वक्तृत्वाची प्रचंड आवड. तर ते त्यांना वक्तृत्व म्हणजे मनाचे श्लोक, रामरक्षा, गीतेचे अध्याय ह्या स्पर्धेत त्यांना भाग घ्यायला लावायचे आणि त्यांच्याकडून ते म्हणून घ्यायचे, व्यवस्थित पाठ करून घ्यायचे आणि त्यांना घेऊन ते स्पर्धेला जायचे. आणि स्पर्धेला गेल्यावर त्या दोघीही बक्षिसं मिळवून घरी यायच्या. तेव्हा त्यांच्या डोळ्यातला आनंद अवर्णनीय असायचा. आणि त्यांची ही बक्षिसं, त्यांचा आनंद आणि आमची ट्रॉफीज, आमची बक्षिसं म्हणजे ते मनापासून खुश व्हायचे. आणि ह्याचं सगळं श्रेय हे त्यांचं असायचं, त्यांच्या श्रमांचं असायचं. आम्ही चौघी मुली म्हणजे त्यांचं विश्व होतं हो. जरी असलं ना तर वडील माझे फार शिस्तप्रिय होते. त्यांना कुठलीही गोष्ट ना तुटली फुटली मोडली, म्हणजे कंपास बॉक्समधली पेन्सिल तुटली, पेन तुटलं, कंपास कर्कटक काही तुटलं तर कधी दाखवायचे नाही. पण कुठली गोष्ट जर हरवली तर मात्र हलगर्जीपणावरनं आम्ही भरपूर ओरडा खायचो. तुमच्या वस्तू तुम्ही जाग्यावर ठेवल्याच पाहिजेत आणि त्या कुठे ठेवताय हे बरोबर लक्षात ठेवलं पाहिजे. तसंच लहान असताना ना चेष्टा मस्करी करायला खूप मजा यायची नाही. ही कशी दिसते, ती कशी बोलते, ती कसे डोळे कसे आहेत ना तिचे, केस कसे आहेत ना, असं आम्ही बोलायला लागलो की वडील पहिले यायचे आणि आम्हाला सांगायचे कोणालाही नावं ठेवायची नाहीत, कुचाळक्या करायच्या नाहीत, त्यांच्यात काय चांगलं आहे ते बघा, नावं ठेवू नका, त्यांच्यात काय चांगलं आहे ते उचला आणि आत्मसात करा, पण टिंगल टवाळक्या अजिबात करायच्या नाहीत.
आणखीन वडिलांना ना एका गोष्टीची प्रचंड चीड होती, ती म्हणजे खोटं बोलणं. मी शाळेत असताना मला कंटाळा होता गणिताचा भारी. मी गणिताचा गृहपाठ करायला पण कंटाळायचा. एकदा वडील आल्यावर म्हणाले, काय गं आज अभ्यास करताना नाही दिसलीस? म्हटलं, गणिताच्या बाईने आज अभ्यासच नाही दिला. वडील नंतर त्यांच्या एका ओळखीच्यांकडे कामाला गेले. त्यांची मुलगी माझ्याच वर्गात, ती अभ्यास करत होती. वडील म्हणाले, श्यामल काय करते गं? ती म्हणाली, गणिताच्या बाईने ना आज अभ्यास दिलाय खूप. झालं. वडील घरी आले, मला समोर उभी केली आणि म्हणजे, खोटं बोललीस तू? का खोटं बोललीस? खोटं अजिबात बोलायचं नाही म्हणून फटाफट पायावर चापट्या बसल्या माझ्या. आणि वडील कायम ना हाताने मारायचे. मग ते म्हणायचे, मी हाताने मारलं की मला कळतं मी किती जोरात मारतोय ते. कधी त्यांनी छडी पट्टी घेतली नाही हातात, पण त्या माराचा एवढा परिणाम झाला, आज तागायत पटकन खोटं बोलायला जीव वळत नाही हो. आणि नको तिथेही पटकन खरं बोललं जातं आणि मग फारच गंमत होऊन जाते. तसंच एकदा काय झालं, आईने मला कब्बशा विसरायला सांगितल्या. मला अतिशय राग आला, ही मलाच काय कामं सांगते. अहो पण मीच मोठी, काय करणार. गेले पाय आपटत आणि फटाफटा कब्बशा विसरायला लागले. कप पडला हातातून खाली आणि हाताला लागली काच. जोरात ओरडल्यावर वडील धावत आले, हाताला पट्टी बांधली आणि म्हणाले, अजिबात कामावर राग काढायचा नाही. कामावर राग काढला की असं कुठेतरी लागतं, इजा होते, नुकसान होतं आणि सांडलवण होते. अजिबात कामावर राग काढायचं नाही. कामावर प्रेम करून काम केलं की पटकन होतं काम आणि त्याचा आनंदही मिळतो. काम चांगलं सुबक होतं, त्याचा आनंद फार वेगळा असतो. कामावर प्रेम करून काम करा. ह्याचा पगडा एवढा बसला की आताही कधी असं नंतर करू नंतर करू म्हणून ठेवलेलं काम करायला गेलं आणि मग कंटाळा येऊन आपण करायला लागलो की हातातनं काहीतरी सांडतं, तेव्हा मग वडिलांची आठवण होते, वडिलांचे शब्द कानात घुमू लागतात, हे काम प्रेम करून कर. ह्यालाच संस्कार म्हणतात नाही का हो? माझी आई ना थोडी रागीट होती, पण तितकीच प्रेमळ. आम्हाला चौघींनाही कामं वाटून दिलेली आणि प्रत्येकीचं काम हे त्या त्या वेळेला झालं पाहिजे. कंटाळा आलाय नंतर करते ह्याला थारा नव्हता. आई चौघींचे कपडे शाळेच्या युनिफॉर्मपासून घरी शिवायची, पण त्याला हातशिलाई करणं, बटणं लावणं, हुकलुक्स लावणं, बकलं लावणं हे सगळं आम्हाला करायला लागायचं. जाम कंटाळायचं, कोणाला चौघींना आवडायचं नाही, पण बोलायची सोय नव्हती हो.
तसंच आईला ना वाह्यातपणाने बोलणं आणि उर्मटपणाने बोलणं याची प्रचंड चीड होती. अजिबात वाह्यातपणाने बोलायचं नाही आणि आगाऊपणे बोलायचं नाही, उर्मटपणाने. मोठ्या माणसाशी तर नाहीच नाही. बोलण्यात मार्दवता ही असलीच पाहिजे. मोठ्या माणसाला अजिबात उलट उत्तर करायचं नाही. जरी एखादा चुकून तुमची चूक नसताना मोठं माणूस कोणी तुम्हाला काही बोललं तर मला येऊन सांगा, मी ऐकेन, मी त्यांच्याशी बोलीन, पण तुम्ही उलट उत्तर करायचं नाही. आणि मग आम्हाला ती समजून सांगायची की तुमच्या चांगल्यासाठी सांगते, तुम्ही चांगल्या व्हावात म्हणून. आणि तितकीच रोज संध्याकाळी ना ती आमच्या प्रत्येकीच्या आवडीचं खायला करायची. म्हणजे रोज प्रत्येकीच्या नाही हो, एक दिवस एकीच्या, दुसऱ्या दिवशी दुसरीच्या, असं. पानात वाढलेलं सगळं संपलंच पाहिजे. वांग्याची भाजी आवडत नाही, ती संपव, मग तुला दूध तूप लोणी काय पाहिजे ते मिळेल, असं सांगणं असायचं तिचं. आणि पापड, चिकोड्या, कुरडया अशा आईने तळायला घेतल्या की आम्ही धावत जायचो स्वयंपाकघरात की खायला मिळेल म्हणून. पण आई सगळ्यांना बाहेर हाकलायची, म्हणायची माझं झालं की मी सगळ्यांना बोलविणार. मग परात भरून आमच्यासमोर ठेवायची आणि आम्हाला सांगायची, आता कोण वाटे करतंय? आम्ही म्हणायचं मी करते, मी करते. आई म्हणायची वाटे कोणीही करा, पण जी वाटा करेल तिने शेवटचा उरलेला वाटा घ्यायचा. अहो काय बिशात वाटे कमी जास्त होतील, सगळे वाटे सारखेच व्हायचे. <laughs> आणि असंच ना आईनी आणखीन एक गोष्ट फार छान केली. वडील रागावल्यावर आम्हाला कधीही पाठीशी घातलं नाही. आम्ही इकडे तिकडे जायला लागलो ते बोलत असताना तर आम्हाला समोर उभी करायची, ते काय सांगतायत ते आधी ऐक आणि मग बोल, मग जा कुठे ते. ते दोघंही एकमेकांना पूरक होते बरं का. माझं ना लव्ह मॅरेज, म्हणजे आम्ही ब्राह्मण आणि माझे मिस्टर CKP. आमचं दोघांचं ना नाटकात जमलं. त्यांनीच लिहिलेलं नाटक होतं, त्यांनीच दिग्दर्शन केलेलं होतं. आणि त्या काळात ते खूप वेळा आमच्या घरी यायचे, त्यामुळे आईबाबांशी त्यांची चांगली ओळख होती. आईबाबांनी लगेच परवानगी दिली, पण त्यांनी दोन गोष्टी मला आवर्जून सांगितल्या. पहिली म्हणजे तुला त्यांच्या सगळ्या पद्धती शिकायला लागतील, माहेरचा टेंबा मिरवून नाही चालणार. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुला त्यांच्यातलीच एक होऊन राहायला लागेल.
आता विचार करते ना, तेव्हा मला त्यांचं खूप कौतुक वाटतं. किती त्यांचे पुढारलेले विचार होते आणि किती महत्त्वाचे सल्ले त्यांनी मला दिले. आमच्या चौघींची लग्न झाली, चौघी आपापल्या घरी नांदू लागलो. तेव्हा आईवडिलांना त्यांच्या आवडीनिवडीचा विचार करायची सवड मिळाली. वडिलांनी सोबती मंडळ जॉईन केलं, आई सावली मंडळात जायला लागली. वडील सकाळी मित्रांबरोबर मॉर्निंग वॉकला जायला लागले, संध्याकाळी दुसऱ्या ग्रुपबरोबर गार्डनमध्ये फिरायला जायला लागले. आईने भजनी मंडळ जॉईन केलं. वडील एकदा पेटी घेऊन घरी आले आणि वडिलांनी पेटी वाजवायला सुरुवात केली. फार सुंदर पेटी वाजवायला लागले ते. आम्हाला माहितीच नव्हतं हो वडिलांना पेटी वाजवायला येते ते. आणि आई आणखीन भजनं इतकी सुंदर म्हणायला लागली, भजनाचे कार्यक्रम ते मंडळातर्फे करायला लागली सगळीकडे. आईने दुसरं मंडळ पण जॉईन केलं. तेव्हा मागे बघताना माझ्या डोक्यात असा विचार आला की आपली आवड निवड या सगळ्याला आमचं स्थिरस्थावर सगळं होईपर्यंत आईबाबांनी मुरड घातली होती, नाही का? नाही तर आमच्या आठवणीत बाबा कुठच्याही मित्राबरोबर एक कप चहा प्यायला बाहेर गेलेले आम्हाला आठवत नाही, किंवा आई ही कधी शेजारणीशी गप्पा मारायला गेली आहे किंवा एखाद्या मैत्रिणीकडे गप्पा मारायला गेले हेही आम्हाला कधी माहिती नव्हतं. आईबाबांचं म्हणजे त्यांचं घर आणि त्यांच्या मुली हे त्यांचं जग होतं आणि त्यांचा तो ध्यास होता. अशा या आईबाबांवर मी एक काव्य केलेलं आहे, ते मी आता तुम्हाला सादर करणार आहे. आईबाबा. माझे बाबा म्हणजे अखंड मायेचा झरा, माझे बाबा म्हणजे अखंड मायेचा झरा, चारही लेकींना दिला त्यांनी मुलांचाच दर्जा खरा, चारही लेकींना दिला त्यांनी मुलांचाच दर्जा खरा. एकच विचारधारा पक्की, एकच विचारधारा पक्की, काही येत नाही असं असता कामा नाही, काही येत नाही असं असता कामा नाही, आणि परावलंबी होता कामा नाही, परावलंबी होता कामा नाही. किती आणि कसे आणि काय वर्णन करू मी मम माऊलीचे, किती कसे आणि काय वर्णन करू मी मम माऊलीचे. मायेने आणि शिस्तीने सोने केले तिने आमच्या आयुष्याचे, मायेने आणि शिस्तीने सोने केले तिने आमच्या आयुष्याचे.
शिदोरी शिकवणीची, शिदोरी शिकवणीची जीवनी कामास आली. शिदोरी शिकवणीची जीवनी कामास आली. संसार पदार्पणी फारच कौतुक पावली. संसार पदार्पणी फारच कौतुक पावली. आज असलेली मी, आज असलेली मी आई बाबांची पुण्याई. आज असलेली मी आई बाबांची पुण्याई. सजग प्रेमाची होऊ कशी मी उतराई. सजग प्रेमाची होऊ कशी मी उतराई, होऊ कशी मी उतराई, होऊ कशी मी उतराई. धन्यवाद.